आजच्या पाठाचे नाव आहे आबा. ओसरीतल्या कुडाशी उजेडाकडं तोंड करून संदूक ठेवला आहे. खुर्ची एवढा उंच, घडवंची इतका लांब रुंद, धुरकटलेला, लोखंडासारख्या रंगाचा, कोंड्यात चापट कुलपाची न थडकवलेला. त्या संदुकावर जुन्या चिंध्यांनी ठसठसलेली, बसून बसून चापट झालेली, दगडासारखी जड अशी कंतानाची उशी आहे. आबानं त्या उशीवर बूड जमवलं. आता आबाची मिसन पुन्हा सुरू होईल. आणखी घटकाभर चालू राहील. ऊन जोत्याखाली उतरू लागलं की त्याची आवरासावर सुरू होईल. प्रथम मिसनीची बाबीन काढील. लोंबकळणारा दोरा परत बंडलाला गुंडाळला जाईल. शेवटी उजव्या हाताकडची कात्री घेईल आणि सर्व सामान ड्रॉवरमध्ये घालील. वरच्या चाकावरची तेलकट नाडी खाली सोडली जाईल. बसायला खाली घेतलेला ढुसा चांगला झटकून मिसनीच्या मुंडक्यावर झाकला जाईल. नंतर पायदांड्यावर लोंबकळणारी नाडी खालच्या चाकाला बांधली जाईल. त्यात आबाच्या गैरहजेरीत कुणी ते चाक फिरवू नये असा आबाचा हेतू असतो. नंतर त्यानंच शिवून संदुकाच्या डाव्या उजव्या बाजूला टाकलेले, दोरीवर लोंबकळणारे आणि पाट्यावर बोक्यासारखे पडून असलेले कपडे तो गोळा करेल. पाट्यावर ठेवून त्याच्या व्यवस्थित घड्या पाडल्या जातील. कानटोपरी एकीकडं, पिवशा दुसरीकडं, चंचा तिसरीकडं असं कुठं लावलं ठेवलं जाईल. चळतीच्या चळती लावून रचून ठेवल्या जातील. त्यातील हाताला लागेल ती चळत मांडीवर घेऊन आबा मोजून पाहिल. बाजारला जाण्यापूर्वी तो कधीच कुणाशी भांडत नाही, कारण त्यामुळे नाट लागतो असं त्याचं मत आहे. काढायचीच असली तर आपल्या संतापाची कसर तो बाजाराकडून परतल्यावर काढील. आता मुकाट्यानं आपल्या तयारीला लागेल. चंचांवर चंचा, पिवशांवर पिवशा, झबल्यांवर झबली, कुडत्यांवर कुडती ठेवली जात आहेत. सर्वात शेवटी गठ्ठ्यावर तांब्या, गंजगिलास ठेवले जातील. चादर गुंडाळली जाईल. गाठी मारल्या जातील. तोवर बाजाराला जाण्याची वेळही होईल. वेळ झाली की आबा गठ्ठा पाठीवर टाकील. त्याची गाठ उजव्या खांद्याला अडकलेली असेल. तोवर ओसरीतल्या रबरी वाहना आबाच्या पायात गेल्या असतील. त्यानं हातात एक काठी घेतलेली असेल. काठी टेकत टेकत आबा जोत्याच्या ओबडधोबड पायऱ्या उतरेल, वाटेला लागेल. वाटेत लहान लहान दोन गावं लागतील. मग मोठ्यानं साद घालील, पाहिजे कोणाले चंचा, पिवशा, झबले, कानटोपरे? कुणी हाकाळलंच तर दारात गठ्ठा सोडला जाईल, नाहीतर हातातली काठी तशीच पुढं पुढं टेकत राहील. असा आबा ऐन बाजाराच्या वेळी शेंदूरजन्याला पोचेल. तिथं एखादी रिकामी जागा पाहून आबा काठी जमिनीवर आपटील. तेवढ्यात कधी डावीकडचा तर कधी उजवीकडचा दुकानदार म्हणेल, बुढ्या तिथं नको मांडूस आपलं दुकान. आबा ऐकल्या न ऐकल्यासारखं करून आपला गठ्ठा सोडू लागेल. मग दुकानदाराचा आवाज उंचावेल, मी काय म्हणतो? सारं काही माहीत असल्यागत नी दुकानदाराकडं न बघता विचारेल, का बागा, हे जागा नारायण शिंप्याची आहे, त्यानं इकत घेतली का? असं म्हणून आबा बेफिकीरपणं गठ्ठ्यातील चळती काढील, मांडत राहील. छपारावरील कौलासारख्या उतरत्या. आबांचं दुकान मांडून अर्धा एक घंटा झाला असेल नसेल तो नारायण तिथं एक गठ्ठा घेऊन हजर होईल. आबाच्या दुकानाशी गठ्ठा लावून तो म्हणेल, का गा तू इथं कसा बसला? आबा आवाज चढून म्हणेल, म्हणजे म्हणजे काय, हे जागा माई होय. असन असन नाही, उचल इथून दुकान. आबा बिथरून म्हणेल, बाप्पा डोळे काढते का गा? बसला का बा माह्या जागेवर? नाव लिहितं आहे का तुह? आता उचलतं का नाही दुकान मुकाट्यानं इथून? आ? तरीही आबा न डगमगता म्हणेल, नाही, फेकून देईन. फेक बरं. त्याचा नाईलाज होईल. मग वातावरण इथवर आलं की तिसऱ्याच एखाद्या दुकानदाराला मध्यस्थी पत्करावी लागेल. जाऊ दे न गा नारायण, इथं मांड, मी सरकतो थोडसा. बुढे बुवाई सरकवतीन आपलं दुकान थोडंसं त्या काठी. एवढं आबाला मानवेल. बाजार चांगला भरलेला असेल. डोक्यावर टोपलं, काखेत मूल, सोबत नवरा, त्याचं बोट धरलेलं 10-11 वर्षाचं नागवं मूल, असं एखादं कुटुंबच आबाच्या दुकानापुढं येऊन ठाकलं असेल. बायको पिशवी बघत असेल किंवा काखेतल्या मुलासाठी आंगडं टोपरं किंवा नवऱ्याचा बोट धरणाऱ्या मुलासाठी चड्डी बघत असेल. 2-4 चड्ड्या उचलून पाहिल. आणखी 1-2 चड्ड्यातून गिराईकानं एक निवडली असेल. किंमत विचारील, का गा, काय द्या लागते हिचं? आबा चड्डीच्या कपड्याकडं बघेल. चेहऱ्यावर कौतुक चमकवत भोळ्या गिराईकाला चढवेल, याल्ले म्हणते कपड्याची पारख. पांघरुणाची पारख करावी तर अशी काजे मै खाऊ आणि टिकालेही मजबूत. एक पांघरून 3-3.5 वर्षे बिनघोर वापरून घ्यावं आणि किमतीतही स्वस्त. काय द्या लागते ते तर सांग. देजो 4 रुपये. त्याची बायको म्हणेल, 1 रुपया देतो. एकही रुपया कायले देतं माय माझे, जाणं घेऊन तशीच. मी समजन का माह्या नातानंच फाडली एक चड्डी. हे सारं ऐकायसाठी गिराईक थांबणार नाही. तेव्हा आबाही निर्वाणीनं विचारेल, आता खरंच सांग, तुले पांघरून घ्यायचं आहे का? मग घ्यायचं असं ना तर? आबा विचारेल, 3 रुपये देतं? तो चालत असे. आबाच म्हणेल, 2.5, 2, नाही. जाय मग, पाहत बस भाव साऱ्या बाजारात. परवडत असल्यास आबा म्हणेल, आण कहाड, 1.5 रुपया कहाड, कर तुझ्याच हातची बोहणी. आणि आबा अशाच तऱ्हेनं दिवसभर गिराईकी करत राहील. प्रत्येक गिराईकला कर, तुझ्याच हातची बोहनी कर, असं म्हणत राहील. बाजार ओसरल्यावर आबा त्या गावच्या चावडीची वाट धरील. तिथं जाण्यापूर्वीच त्यानं कुठून तरी डाळ तांदूळ विकत घेतले असतील. 3 दगड धुंडाळून काढील. त्याची चूल मांडली जाईल. चुलीवर खिचडी शिजत राहील. ती शिजवल्यावर तो अंधारातच सपासप खात बसेल. त्याची झोप फारच सावध असेल. कुत्र्याचं धडपडणं जरी ऐकू आलं तरी आबा जागा होईल. कोटाच्या खिशावर अन गठ्ठ्यावर हात देऊन आबा अंधाराला म्हणेल, कोण हाय? अशा 3 रात्री जातील, 3 बाजार होतील. आबाचा गठ्ठा रोडावेल, खिसा जडावेल. मग आबानं परस्पर उमरावतीचा रस्ता धरला असेल. मोठमोठी दुकानं न्याहाळत भटकेल. दुकानदारानंच त्याची चौकशी केल्यावर विचारील, रेजगीर आहे काय? होय. दाखवा बरं. रेजगीर पाहिल्यावर आबा म्हणेल, काय द्या लागते याचं? 10 रुपये. आबा दचकल्यागत गठ्ठा काठी सावरेल. मग म्हणेल, अहो आहे काय त्यांच्यात? हातभऱ्याचा तुकडा पाहून काढतो म्हणलं तर सापडणार नाही. बरं, 7 रुपये देऊन टाका. नाही बा, पुरत नाही. तुम्हीच आता सांगा, केवढ्याला घ्यायची आहे ते? एकच जबान, 3 रुपये. देऊ का या तुकड्याचे? काहीतरीच राहिलं. आबा 4 पावलं चालल्यासारखं करून परतेल. म्हणेल, 3.5 देऊ? नाही. आबा आजीजीनं म्हणेल, तुम्ही लोक आम्हा गरिबाले पोटना भारू देत. अहो आहे काय त्या चिंध्याईत? दुकानदार पुन्हा एकवार त्या तुकड्यातून हात फिरवील. म्हणेल, 4.5 देऊन टाका. आबा फतकल मांडून म्हणेल, असं करा, 8 आणे तुम्ही उतरवा, 8 आणे मी चढवतो, टाका देऊन. आबा रेजगीर सावडू लागेल. दुकानदार म्हणेल, नाही जमत हो. सारं जमतं, या वक्ताची कसर पुढं काढून घेजा. ऐका म्हाया गरिबाच्या मनचं. दुकानदार नाहीच वठला तर आबा थोडे पैसे वाढवेल, त्याची कबुली मिळवेल. पण तेव्हा आबाच्या मुद्रेवर नापसंती मावत नसेल. काठी टेकत टेकतच आबा घराचा जोता चढेल. ओसरीवर गठ्ठा आदळेल. प्रथम संदुकाकडं, कडी कुलपाकडं न्याहाळून पाहिल. मग मिसनीकडं, चाकाला बांधलेल्या नाडीच्या गाठीकडं, मुंडक्याला गुंडाळलेल्या ढुशाकडं, सगळं जिथल्या तिथं असल्यास समाधानाचा श्वास सोडील. मग जवळपास कुणी नसल्याची खात्री करून घेईल. संदूक जागचा बाजूस सारला जाईल. त्याखालची फरशीच्या तुकड्याची चीप बाजूला सारता जमिनीला एक भोग दिसेल. ते रुपयाच्या आकाराचं लांबोळतं असेल. त्यात आबा आता काही नाणी सोडेल. त्यांच्या आवाजागणिक आबाच्या मुद्रेवर समाधानाची पुटं चढतील. जेवण झाल्यावर आबा विश्रांती घेत लोळणार नाही. गठ्ठा सोडेल. रेजगिरीचे तुकडे मांडीवर लावत बसेल. प्रथम सर्वात मोठे, मग त्याहून लहान, शेवटी वीत दीड वितीचे. नंतर कशातून कुडती, कशातून चड्ड्या, उरलेल्या बारकातून पिवशा, कानटोपरी वगैरे.
ज्यात जे बसेल त्यातून ते कपडे कापले जातील. मग मिसनीवरचा ढुसा काढला जाईल. पुसपास होईल. बाबीन दोऱ्याचं बंडल बसवलं जाईल. दोन्ही चाकांवर पट्टा चढेल. मिसन सुरू होईल. ती अशीच हप्त्यातून 3 दिवस चालत राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पाठ इथे संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.